महापौर नगरपालिका निवडणुकीच्या संदर्भामध्ये अतिशय महत्त्वाची पत्रकार परिषद भारतीय जनता पार्टीच्या वतीने या ठिकाणी आयोजित करण्यात आलेली आहे आजच्या या पत्रकार परिषदेसाठी आपल्या जिल्ह्याचे भारतीय जनता पार्टीचे अध्यक्ष शेखरभाऊ वडणे व या पुणे जिल्हा बांधकाम आरोग्य विभागाचे माजी सभापती आदरणीय प्रवीणभाई माने व भारतीय जनता पार्टीचे सर्वच प्रमुख पदाधिकारी यांच्या उपस्थितीमध्ये या ठिकाणी पत्रकार परिषद होत आहे या पत्रकार परिषदेला उपस्थित असलेले सर्व पत्रकार बंधूंचे स्वागत करतो आणि या ठिकाणी विनंती करतो कि पत्र खर तर मगास मी तुम्हाला माझ्या भाषणामध्ये आपल्याला सांगितलं की भारतीय जनता पार्टीनं इंदापूर नगरपालिकेसाठी पूर्ण नगर पॅनलची तयारी पूर्ण झालेली होती आणि पूर्ण पॅनल आम्ही करून या ठिकाणी निवडणुकीला सामोरे जाणार होतो परंतु आपल्या तालुका पातळीवरती या ठिकाणी सन्माननीय दादा गारडकर असतील माजी सहकार मंत्री सन्मानिय हर्षवर्धन भाऊ पाटील असतील यांनी सगळ्यांनी या ठिकाणी आमच्या पक्षश्रेष्ठींकडे राज्याचे लोकप्रिय मुख्यमंत्री आदरणीय देवेंद्रभाऊ फडणवीस साहेब आमचे राज्याचे प्रदेशाध्यक्ष सन्मान्य रवींद्रदा चव्हाण साहेब आदरणीय केंद्रीय मंत्री मुरलीधरांना मोहोल साहेब सह पालकमंत्री चंद्रकांतदादा पाटील राजेशदा पांडे साहेब दौंडचे लोकप्रिय आमदार राहुलदादा कुल त्यांच्या सगळ्यांकडून आमचे जिल्ह्याचे अध्यक्ष शेखरजी बडणे साहेब आमच्या पार्टीकडे प्रस्ताव आला की आपण जर वेगवेगळं तर मताचं विभाजन होत आहे आणि विभाजन झाल्यामुळं समोरच्या पार्टीला अर्थात राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीला त्याचा फायदा होतोय आपण जर एकत्रित आलो तर इंदापूर शहरामधली जी काय रकडलेली कामं असतील आणि इंदापूर शहरामध्ये एक विकासाच्या बाबतीत बकासपणा जो आलेला आहे हा जर संपूर्ण काढायचा असला तर आपल्याला कुठेतरी एक चांगला निर्णय घेणं अपेक्षित होतं आणि त्यातून कृष्णा भीमा म्हणजे कृष्णा हे श्री कृष्ण महाराजांचं आणि भीमा हे बी देवातच नाव त्या ठिकाणी आपल्याला कृष्णा भीमा विकास आघाडी म्हणून ती आघाडी स्थापन झाली त्या आघाडीला आपण सगळ्यांनी या ठिकाणी पाठिंबा दिला आणि ती आघाडीचा आता आपण त्या आघाडीच्या वतीनं फॉर्म देखील या ठिकाणी भरलेले आहेत आणि येणाऱ्या इलेक्शनला या ठिकाणी आम्ही सर्वजण या ठिकाणी सामोरे जाणार आहे आणि तुम्हाला पत्रकार बांधवांना आवर्जून सांगायचं आहे इंदापूर शहरामध्ये एवढं पोषक वातावरण या ठिकाणी निर्माण झालेलं आहे येणाऱ्या दोन तारखेला मतदान आहे आणि या मतदार राजांच्या आशीर्वादानं या मतदार राजांच्या सगळ्या आशीर्वादानं एकवीस जीव होईल लक्षात ठेवा मात्र रेकॉर्ड करून ठेवा व्हिडिओ एकवे जिरोच्या आशीर्वाद आणि निश्चितच कृष्णा भीमा विकास आघाडीला आशीर्वाद हा राज्याचे मुख्यमंत्री आदरणीय भाऊ फडणवीस साहेब यांचा आशीर्वाद असल्यामुळं इथल्या शहरातला जी काय विकासाची कामं असतील या शहराचा काया पलट झाल्याशिवाय राहणार नाही अशी आम्हा सगळ्या कार्यकर्त्यांना ठिकाणी खात्री ये भाजप सोडलं तर कोणासोबतही युती चाले इंदापूर मध्ये राष्ट्रवादी शिरपुवाळ गटासोबत युती कसं करते आम्ही असा कोणत्याही पक्षाबरोबर युती करत नाही आता लोकल पातळीवरती आघाडी झालेली आहे त्या आघाडीचं नाव आहे कृष्णा भीमा विकास आघाडी त्या आघाडीमध्ये तिने नेतृत्व प्रदीपदादा गरणकर करत आहे आणि आदरणीय देवेंद्र भाऊ फडणीस साहेब यांच्या व रवींद्र चव्हाण साहेब यांच्या मान्यतेनं आम्ही या आघाडीला पाठिंबा दिलेला आहे आणि त्यामध्ये सहभागी झालेला आहे ट्रेलर आहे ट्रेलर पिक्चर आम्ही बाकी आहे असं मी असं बोलू इच्छित ना म्हणजे मी मला सांगता येणार नाही तुम्ही त्यांना विचारू मी तुम्हाला सांगितलं कि इथ आमच्याकडं जवळपास नगरसेविकेसाठी बापू एक एकवीस जागेसाठी बेचाळीस त्रेचाळीस अर्ज आमच्या आमचे किरणजी कानकोटे साहेब इथं आठ्याचे बसलेले त्यांना विचारा एकवीस जागेसाठी किरणजी आपल्याकडे किती अर्ज आले होते बेचाळीस अर्ज आलते जवळ बेचाळीस अर्ज इच्छुकांचे या ठिकाणी आलेले होते परंतु मगा तुम्हाला तुम्हा सांगितलं की मताचं विभाजन होऊ नये आणि चांगल्या पद्धतीने इंदापूर शहरामध्ये रखडलेली विकास काम जर पुढे न्यायची असली तर आघाडीशिवाय पर्याय नाही म्हणून आम्ही आघाडीमध्ये या ठिकाणी जमवतो इंदापूर नगरपालिका असं बिलकुल नाही आदरणीय या प्रदीपदा का यांचं काम आपल्याला पूर्वीपासून माहिती आहे ते या गावामध्ये या ठिकाणी राहतात लहानपणापासून या शहराच्या विकासासाठी खडा माहिती असणारा माणूस या ठिकाणी प्रदीपदादा आहेत आणि आम्ही त्यांना सगळ्यांनी विनंती केली की कि प्रदीपदादा तुम्हीच या ठिकाणी उभा राहा आणि त्यांनी सगळ्यांनी मान्य केलं आणि आज प्रदीपदाच्या नेतृत्वाखाली आम्ही सर्वजण कार्यकर्ते मिळून या ठिकाणी पुढे जातो हे आयात उमेदवार असं म्हणता येणार नाही सगळ्यांचा मूळ उद्देश हा आहे इंदापूर शहर जी काय आता इथं विकास कामं रकडलेली आहेत हे इतर तालुक्याच्या तुलनेमध्ये एक नंबर इंदापूर शहर जर करायचं असलं तर आघाडी करून पुढे जाण गरजेचं होतं इंदापूर शहराच्या विकासासाठी आम्ही कृष्णा भीमा विकास आघाडी केलेली आघाडीमध्ये फक्त भाजपच उमेदवार हे मग माझ्या भाषणामध्ये मी सांगितलं की आम्ही आघाडी करताना कृष्णा भीमा विकास आघाडी करताना कुणाचे किती उमेदवार हे बघितलेलं नाही ज्याची विजयाची शक्यता आहे किंवा जो चांगले उमेदवार आहेत जे आले होते आमच्याकडे एकापेक्षा एक, एक उमेदवार सगळेच चांगले आहेत फोन कमी लेखता येणार नाही परंतु पुढं मागं कुणाला तरी ऍडजस्ट करावं लागेल हे ऍडजस्ट करून आम्ही सगळ्या युवकांना आमच्या माता भगिनींला समान संधी या ठिकाणी दिलेली आहे आता मीच मग कोणीतरी भाषणामध्ये या ठिकाणी सांगितलं इंदापूर शहरामध्ये खूप रखडलेली कामं आहेत आणि अर्थात इथं राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाची सत्ता होती सत्तेच्या काळामध्ये इंदापूर शहरामध्ये जी विकासाची कामं झाली नाही म्हणून कृष्णा भीमा विकास भी आघाडीचा जन्म झालेला आताच तुम्ही जो प्रश्न उपस्थित केला की ही आघाडी विकासासाठी इंदापूर शहराच्या परिवर्तनासाठी ही आघाडीचा जन्म या ठिकाणी झालेला आहे आणि राहुलजी तुम्ही जो माझा प्रश्न उपस्थित केला होता की कि कुणाला किती जागा आमच्या एकवीसच्या एकवीस जागा हे आमच्या आघाडीच्या आम आहेत लक्षात ठेवा आणि एकवीस एक झिरो एक हे होणार आहे आणि इंदापूर शहरामध्ये परिवर्तनाची नांदी या इंदापूर नगरपालिकेच्या इलेक्शन पासून सुरुवात झालेली आहे असं मी तुम्हाला मग सांगितलं की यामध्ये आपली जी कृष्णा भीमा विकास आघाडी आहे यामध्ये दादा गारडकर असतील भारतीय जनता पार्टी असतील किंवा माजी सहकार मंत्री हर्षवर्धन भाऊ पाटील असतील मगा या मला वाटतं या ठिकाणी यांनी प्रदीप प्रदीपदा यांनी सुद्धा सांगितलं की शिवसेनेने सुद्धा विजय बापू शिवतारे आणि शिवसेनेने सुद्धा या ठिकाणी पाठिंबा दिलेला आहे आणि आणखी मला वाटतं एक दोन राष्ट्रीय समाज पक्षांनी सुद्धा या आघाडीला या ठिकाणी पाठिंबा दिलेला आहे म्हणजे एकमेव एक एक किंवा दोन पक्ष या आघाडीमध्ये नाहीत तर जवळपास पाच सहा पक्षांनी एकत्रित मिळून ही आघाडी केलेली आहे

तेव्हा राज्यावरती सुद्धा या ठिकाणी सरकार जर आपलं असलं तर मोठ्या प्रमाणामध्ये विकासाची काम आपल्याला करता येतात आता परिस्थिती हे जर इथं आपली कृष्णा भीमा विकास जर सरकार आलं तर आपल्याला आशीर्वाद देवेंद्र भाऊंचं असल्यामुळं भारतीय जनता पार्टी मोठ्या प्रमाणामध्ये विकासासाठी निधी देऊ असं सुद्धा काल आम्हाला सीएम साहेबांनी या ठिकाणी सांगितलेलं आहे आणि या विश्वासामुळे मी आज बघा या ठिकाणी सांगितलं की निधी खूप मोठ्या प्रमाणामध्ये मिळेल आता ही विषय जो आहे तो आघाडीसाठी आहे आम्ही त्यांना सांगितलेलं त्यांना सगळी पार्श्वभूमी सांगितली आणि आमच्या निवडणुकीचे जे काय निरीक्षक असतील यांनी त्यांना सविस्तर माहिती दिली होती की आघाडी कशी असणार आहे या आघाडीमध्ये कोण कोण समाविष्ट असणार आहे याची माहिती त्यांना आम्ही दिल्यानंतर त्यांनी हा ठिकाणी आघाडीसाठी समर्थन केलं आणि आघाडी करण्यासाठी मान्यता दिली लोक कुठल्याही एका व्यक्तीच्या पराभवासाठी आम्ही एकत्र आलेलो नाही इंदापूर शहरामधली रखडलेली विकास काम करण्यासाठी कृष्णा भीमा विकास भी आघाडी आपण निर्माण केलेली आहे आणि ती पुढे घेऊन जाण्यासाठी ही आघाडी स्थापन झालेली आता ही आपण आघाडी संदर्भातली आघाडीची ही प्रेस कॉन्फरन्स आहे यानंतर आपण बोलूया एक शेवट प्रश्न शरद पवारांचा सकाळचं वक्तव्य की स्थानिक पातळीवरती कुठल्या पक्षाने टीका स्थानिक नेत्यांनी घ्यावा तर त्याच माध्यमातून संपर्क साधून संपर्क साधून हा निर्णय घेतला आहे कारण शरद पवारांचा भाजपला बरोबर युती करा अथवा दुसऱ्या पक्षाला उतरा बरोबर आक्षेप अजिबात नाही असं पवारांचं असं काय वक्तव्य आता मी त्याच्यावरती उत्तर देणार इतपत मी मोठा या ठिकाणी मला वाटत नाही त्याबद्दल तुम्ही

हर्षवर्धन भाऊ पाटील असतील यशवंत त्या माने असतील शिवसेनेचे काही सहकारी असतील रासपचे काही सहकार्य असतील व इतर पक्षाचे सगळ्यांनी एकत्रित मिळून ही या ठिकाणी आघाडी स्थापन झालेली आहे आणि त्या आधारे आम्ही सर्वजण या ठिकाणी येणाऱ्या निवडणुकीला सामोरे जाणार आहे अजितदा दिले नाही हे मी तुम्हाला वारंवार सांगितलं की तुम्हाला मगा सांगितलं की आणखी देखील आमच्या परिसरामध्ये बटरगल्ली या ठिकाणी अंगणवाडीची इमारत नाही आहे तुम्ही जाऊन बघा ही सोशल मीडियावर दाखवा सत्य परिस्थिती आहे ह्याचा जर बदल करण्यासाठी कृष्णा विमा विकास आघाडी स्थापन झालेली आहे एवढ्याच करण्यासाठी की एकच ध्यास आणि इंदापूर शहराचा विकास या गोष्टीसाठी या गाडी चालू झाली